नमस्कार भैया.
नमस्कार.
हे कोणत्या जातीचं आहे?
Saint Bernard.
याची खासियत काय असते?
हा स्वित्झर्लंडमध्ये आल्प्स पर्वत आहेत, पर्वत बर्फ पडतो तिथे, तर तिथे बर्फामध्ये अडकलेल्या माणसांना खोदून शोधून काढण्याचं काम करतो हा.
हां. हां.
तशी प्रेमळ ब्रीड आहे व्यवस्थितपणे आणि रॉयल ब्रीड आहे, एकदम अशी घरी छान राहू शकते.
हां. संरक्षणासाठी.
संरक्षणासाठी तर ऑब्व्हियसली आहेच, बट फॅमिली आहे. असं नाही की आता जनरली पिटबुल किंवा रॉटवेलरसारखं घरातल्यांना चावणं वगैरे असा ॲग्रेसिव्ह प्रकार नाही करत. फॅमिली पाळू शकता, म्हणजे आता छोटी मुलं वगैरे असली तरी पाळू शकता तुम्ही, पण प्रॉपर ट्रेनिंगची आवश्यकता आहे. मग तुम्ही त्याला तसंच कसं पण ठेवलं तर तो ॲग्रेसिव्ह होणारच.
अग्रेसिव्ह होणार. हो. आता हे विक्रीसाठी आणला का प्रदर्शनासाठी आणला?
नाही नाही, प्रदर्शन विक्रीसाठी आता सध्या म्हटलं तर लातूरमध्ये बऱ्यापैकी एक दोन दोन तीनच आहेत.
प्रदर्शनासाठी.
मराठवाड्यामध्ये आहेत भरपूर, बट
तुमच्याकडे नाहीत का विक्रीसाठी? तुमच्याकडे विक्रीसाठी पहिलाच आहे का?
नाही, माझा पहिलाच मेल आहे ना. <laughs> आता बघू फिमेल ब्रीडिंग झाली तर.
बरं. आता हे कितीला आणला होता तुम्ही?
हा मी घेतला होता जवळपास 55 ते 60 हजारापर्यंत आहे, पण आता ते ओळखीचे होते त्यामुळे मला 50ला दिला त्यांनी.
बरं बरं. बघू शकतो.
हे कार्ड घ्या, ओके, हे नंबर घ्या त्यांचा, फोन नंबर घ्या, ठीक आहे. स्टड सर्व्हिस वगैरे सगळं बऱ्यापैकी चांगलं भेटून जातं त्यांच्याकडे. त्यांचेच आहे ते जर्मन शेफर्ड, त्यांचे स्वतःचे ब्रीडर जे आहेत ना ते, हे काय हे ते
ठीक आहे. चालतं, धन्यवाद.
संपर्क करा तर तुम्हाला कार्ड दाखवलं त्या नंबरवर यांच्याकडे
कार्ड आहे का?
यांचे पिल्ले तुमच्याकडे.
कार्ड तो
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
जे जैसा चाहिए वैसा बोलतो, यांच्याकडे घ्या ना.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
8390831075.
नाव आणि मोबाईल, आपलं गाव सांगा.
जायभाय अमोल सुधाकर, सुनेगाव शेंद्री, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
या जातीचे पिल्ले तुमच्याकडे
हां, आमच्याकडे उपलब्ध होते, घरपोच डिलिव्हरी मिळेल.
मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक माननीय श्रीमती करनवाल मॅडम,
नमस्कार भैया, तुमचं नाव आणि गाव सांगा.
मी शरद रघुनाथ कदम, राहणार अकोली, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार,
आम्ही एक जर्मन शेफर्डची माळेगाव यात्रेमध्ये एक फिमेल आणलेली आहे. हिचं वय आहे 9 महिने.
जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर
हिची किंमत आम्ही प्राईस सांगित आहेत 12,000 रुपये.
असलेल्या सर्व मान्यवरांचं
जर कोणाला घ्यायची असेल तर संपर्क
पशु प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात
9699965944.
आजच्या या.